नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलार पॅनल बसवण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, प्रधानमंत्री सूर्योदय योजना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. थोडंसं घराच्या मागे कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा बॅकग्राऊंडला नॉईज येत असेल, काही हरकत नाही, अभ्यासावरती आपण नियंत्रण या ठिकाणी केलं पाहिजे. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? नुकताच भारतरत्न कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्पुरी ठाकूर यांना या ठिकाणी भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा सर्वोच्च नागरी सन्मान या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा जो काही भारतरत्न आहे किंवा हा जो काही पुरस्कार आहे किंवा हे जे काही कर्पुरी ठाकूर आहेत यांच्याबद्दल दोन चार गोष्टी जाणून घ्या आणि काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा लगेच लिहून घ्या. जसं की कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न मिळवणारे 49वे व्यक्ती या ठिकाणी ठरलेले आहेत. पहिल्याच प्रश्नावरती किंवा पहिल्याच वाक्यावरती एक प्रश्न तयार होऊ शकतो. ठीक आहे, दुसरा पॉईंट लिहून घ्या. भारतीय राजकारणातील सामाजिक न्याय क्षेत्रातील योगदानाबद्दल कर्पुरी ठाकूर यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. 1970मध्ये ते पहिल्यांदा आणि 1977मध्ये दुसऱ्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. ठीक आहे, कोणत्या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे? भारतरत्न. भारतरत्न काय आहे? भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, ज्याला सुरुवात 1954 मध्ये झाली. 1954 मध्ये आपण जर नजर टाकली तर चक्रवर्ती राजागोपालाचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन या सर्वांना या ठिकाणी 1954 मध्ये भारताच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्नाने सन्मानित करण्यात आलं होतं. लेटेस्ट पाहिलं 2019 मध्ये ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख या तीन व्यक्तींना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं होतं भारतरत्न पुरस्काराने. व्यवस्थितपणे गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता, याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ नक्कीच तयार करू. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सायमा वाजिद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सायमा वाजिद असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्तीबद्दल, तर लगेच आपण नवनवीन नियुक्त झालेल्या व्यक्तींवरती चर्चा करूया. जसं की अत्यंत महत्त्वाच्या नियुक्ती आहेत, जसं की maharashtra राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे रश्मी शुक्ला यांची.
ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष बनलेत शशी सिंग. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत रघुराम अय्यर. maharashtra चे मुख्य सचिव बनले आहेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनले आहेत अरुणा नायर. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट बनले आहेत विनीत मॅकार्टी. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालकपदी नियुक्त झालेले आहेत दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलच्या पहिल्या महिला महासंचालक बनले आहेत नीना सिंग. संयुक्त राष्ट्र महासभेच्या 78व्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आहेत डेनिस फ्रान्सिस आणि WHOने दक्षिण पूर्व आशियासाठी प्रादेशिक संचालक म्हणून सायमा वाजिद यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी नुकतीच कोठे जाहीर करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारतामध्ये पर्टिक्युलरली कोणत्या राज्यामध्ये असं विचारलं तर ओडिसा राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य सरकारने मयूरभंज जिल्ह्यातील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पाजवळ जगातील अशा प्रकारच्या पहिल्या ब्लॅक टायगर सफारीची सुरुवात करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर पर्याय क्रमांक बी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण काय करूया, ज्या काय प्रथम प्रथम गोष्टी या ठिकाणी घडत आहेत ऑलरेडी आपल्या भारतामध्ये त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की थोडंसं मी उलटं वाचतो. मध्य प्रदेशातील पहिले सौर शहर या ठिकाणी बनलं आहे सांची. सुशासन नियमांना मान्यता देणारे देशातील पहिले राज्य maharashtra. भारतातील पहिली पॉड टॅक्सी कोणत्या राज्यामध्ये तर उत्तर प्रदेशमध्ये. भारतातील पहिले रोबोटिक्स फ्रेमवर्क तेलंगणामध्ये. भारतातील पहिले इंटरनॅशनल मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क आसाममध्ये. सामान्य लोकांसाठी पहिली एअर ॲम्ब्युलन्स सेवा झारखंड या ठिकाणी. पहिले फार्मा पार्क कोणत्या राज्यामध्ये तर उत्तर प्रदेशमध्ये. पहिले डिजिटल सायन्स पार्क केरळमध्ये. सर्व सरकारी विभागामध्ये 100% EV electric vehicle वाहने असलेले पहिले राज्य उत्तर प्रदेश. अज्ञात मृतदेहाचा DNA database तयार करण्यासाठीचं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश. पहिले वॉटर मेट्रो सेवा कोची केरळ या ठिकाणी. पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद नवी दिल्लीमध्ये आणि पहिला ट्रान्सजेंडर वकील केरळ या ठिकाणी बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. टिंबटिंब राज्यामध्ये भारतातील दुसरे VLF communication station तयार होणार आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काळजीपूर्वक ऐका, तेलंगणा राज्यामध्ये भारतातील दुसरे VLF communication station तयार होणार आहे. VLF म्हणजेच काय, व्हेरी लो फ्रिक्वेन्सी. आणि हे जे काही नवीन स्टेशन आहे ते 2027 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. ज्याच्यामध्ये एक पॉईंट लिहून घ्या, भारतीय नौदल आपले दुसरे अत्यंत कमी फ्रिक्वेन्सी कम्युनिकेशन ट्रान्समिशन स्टेशन या ठिकाणी बांधत आहे तेलंगणा राज्याच्या अंतर्गत. तेलंगणाबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना झाली 2 जून 2014ला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
भारताची स्टार बॉक्सर मेरी कोम कोणत्या राज्याच्या आहेत किंवा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, 100% विचारला जाणार. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. M for Mary, M for money अशी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता, सिंपल ट्रिक आहे. तर मणिपूर या राज्याला बिलॉंग करतात भारताच्या स्टार बॉक्सर मेरी कोम. या न्यूजमध्ये का आल्या आहेत? तर नुकतीच त्यांनी रिटायरमेंटची घोषणा या ठिकाणी केलेली आहे, निवृत्तीची घोषणा केलेली आहे, ज्यांनी 6 वेळा जागतिक चॅम्पियनशिप जिंकलेले आहेत आणि 2012मध्ये ऑलिम्पिक पदक सुद्धा जिंकलेलं आहे. 6 वेळा जागतिक चॅम्पियन, वर्ल्ड चॅम्पियन, कधी कधी 2002, 2005, 2006, त्यानंतर 2008, 2010 आणि 2018. कोणाबद्दल बोलत आहोत आपण? मेरी कोम यांच्याबद्दल बोलत आहोत. तर यांच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की यांचा जन्म झाला होता 8 ऑगस्ट 1994ला मणिपूर राज्याच्या अंतर्गत. या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर वेटलिफ्टिंग म्हणजेच काय म्हणता येईल, वजन उचलणे या खेळाशी संबंधित आहेत. जन्म ठिकाण आहे इम्फाळ, मणिपूर या ठिकाणी. मी आत्ताच सांगितलं 6 वेळा जागतिक चॅम्पियनशिप या ठिकाणी जिंकलेले आहेत, 2002, 5, 6, 8, 10 आणि 18. त्याच्यानंतर अजून पॉईंट लिहून घ्या. लंडन 2012 ऑलिम्पिक खेळामध्ये कांस्य पदक, 2014 आशियाई खेळामध्ये सुवर्ण पदक, कॉमनवेल्थ 2018मध्ये सुवर्ण पदक, या सर्व पदक जिंकणाऱ्या या पहिल्या भारतीय महिला बॉक्सर ठरलेल्या आहेत. यांना राजीव गांधी खेलरत्न 2009 या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. 2006मध्ये पद्मश्री, 2013मध्ये पद्मभूषण आणि 2020मध्ये पद्मविभूषण या सर्व सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, स्टीडफास्ट डिफेंडर 2024 ही जी काही शीतयुद्धानंतरचा जो काही सर्वात मोठा मिलिटरी एक्सरसाइज आहे, लष्करी सराव आहे, तो कोणाचा आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नाटो या देशांच्या अंतर्गत हा या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. शीतयुद्धानंतरचा सर्वात मोठा लष्करी सराव याला मानलं जात आहे. स्टेडफास्ट डिफेंडर 2024 असं या एक्सरसाइजचं नाव आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. स्टेडफास्ट डिफेंडर हा 1988 मधील शेवटच्या रिफोर्जर व्यायामानंतरचा सर्वात मोठा व्यायाम आहे. 90,000 कर्मचाऱ्यांसह 31 नाटो सहयोगी आणि स्वीडन उत्तर अटलांटिक आणि युरोपमधील कवायतींमध्ये भाग घेत आहेत. हे त्वरित सैन्य तैनात करण्याच्या युतीच्या क्षमतेची चाचणी करेल आणि नाटोच्या नवीन संरक्षण योजनांची सुद्धा चाचणी करेल. या सर्व गोष्टींच्या उद्देशाने हा शीतयुद्धानंतरचा सर्वात मोठा लष्करी सराव मानला जात आहे, ज्याचं नाव आहे स्टेडफास्ट डिफेंडर 2024. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारताने किती भारतीय भाषांमध्ये स्वतःचे generative AI large language model या ठिकाणी प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 14 पेक्षा जास्त वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये, इंडियन लँग्वेजेसमध्ये स्वतःचे generative artificial intelligence large language model platform या ठिकाणी लॉन्च केला आहे भारताने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, ऑस्कर 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या माहितीपटाला सर्वोत्कृष्ट माहितीपटासाठी नामांकन मिळालेलं आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, To kill a tiger. पहा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% हा प्रश्न एक्झामला विचारली जाण्याची शक्यता आहे. टू किल अ टायगर असं त्या डॉक्युमेंटरीचं नाव आहे, माहितीपटाचं नाव आहे, ज्याला सर्वोत्कृष्ट डॉक्युमेंटरी, सर्वोत्कृष्ट माहितीपट म्हणून नामांकन मिळालेलं आहे. आणि टू किल अ टायगर हे जे काही माहितीपट आहे याचे जे काही डिरेक्टर आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांचं नाव आहे निशा पाहुजा. हे सुद्धा नाव तुम्हाला बिलकुल विसरायचं नाहीये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत, 9वा आणि 10वा. ICC पुरुषांचा एकदिवसीय क्रिकेटपटू पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विराट कोहलीला या ठिकाणी त्यांच्या चमकदार कारकिर्दीमध्ये जिंकलेला हा 7वा वैयक्तिक ICC पुरस्कार आहे आणि त्यांना या ठिकाणी ICC पुरुषांचा हा जो काही एकदिवसीय क्रिकेटपटू पुरस्कार आहे तो या ठिकाणी मिळालेला आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, त्याचा चौथा 2012, 17 आणि 18 मधील मागील विजयानंतरचा ODI प्रकारामधील हा काय आहे पुरस्कार आहे. लगेच आपण काय करूया, ICC men's award 2023 हे जे काही घोषित करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये 4-5 कॅटेगरीमध्ये प्रश्न विचारले जातात. जसं की क्रिकेटर ऑफ the year 2023 हा भेटला आहे पॅट कमन्स या खेळाडूला, जो की ऑस्ट्रेलियाला बिलॉंग करतो. ODI cricketer of the year 2023 Virat कोहलीला, test cricketer of the year 2023 Usman Khawaja यांना, T20 cricketer of the year 2023 Suryakumar Yadav यांना आणि emerging cricketer of the year 2023 Rachin Ravindra जे की न्यूझीलंडला बिलॉंग करतात त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे महिलांबाबतीत पाहूया. प्रश्न क्रमांक 10वा लिहून घ्या. महिला श्रेणीतील क्रिकेटर ऑफ the year 2023 कोणाला मिळालेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नॅट सायवर ब्रँट असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नॅट सायवर ब्रँट असं त्यांचं नाव आहे. इंग्लंड या देशाच्या महिला क्रिकेट खेळाडू आहेत. यांच्याबद्दल लगेच चर्चा करूया. ICC women's award 2023 कोणाकोणाला देण्यात आला? क्रिकेटर ऑफ the year 2023 या कॅटेगरीमधील विजेते आहेत नॅट स्कॅवर ब्रंट, जे की इंग्लंडच्या महिला खेळाडू आहेत. ODI cricketer of the year 2023 Chamari Athapaththu, जे की श्रीलंका देशाला बिलॉंग करतात. T20 cricketer of the year Hayley Matthews, जे की वेस्ट इंडिजला बिलॉंग करतात. आणि emerging cricketer of the year 2023 Phoebe Litchfield, ज्या की ऑस्ट्रेलिया देशाला बिलॉंग करतात. या सर्वांना या वेगवेगळ्या कॅटेगरीमधील पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. जानेवारी 2024मध्ये कोणत्या राज्यामध्ये ऑरेंज फेस्टिवल 2024 आयोजित करण्यात आलेला होता? तर पर्याय क्रमांक बी नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नागालँड राज्याच्या अंतर्गत जानेवारी 2024मध्ये ऑरेंज फेस्टिवल 2024 आयोजित करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. जगातील सर्वात उंच 721 फुटांचे राम मंदिर कोठे बांधणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या देशाच्या अंतर्गत 721 फुटांचे प्रभू राम मंदिराचं या ठिकाणी मंदिर बांधण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. खूप चांगली गोष्ट आहे.
तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम नुकताच कोणी केलेला आहे? डी गुकेश, आर प्रज्ञानंद, आदित्य सामंत की वैशाली रमेश बाबू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की 1 जानेवारीला 2 दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस. 2 जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. 3 जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. 5 जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. 6 जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. 9 जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस. 11 जानेवारीला 2 दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. 11 ते 17 जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. 12 जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. 15 जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. 16 जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. 23 जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. 25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. 26 जानेवारी 2024ला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत 75 क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि 28 जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?